अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. भगवान शंकराची सेवा करण्यासाठी सगळ्यात उत्कृष्ट श्रावण महिना आहे. आपण भगवान शंकराची इतर वेळेस सेवा करतोच, पण श्रावण महिन्यात तुम्ही जर भगवान शंकरांच्या नुसतं पिंडीवर जरी पाणी टाकलं तर तुम्हाला त्या सेवेचं अधिक पटीनं तुम्हाला फळ मिळत असतं आणि तुमच्या कोणत्याही मनोवांची इच्छा ज्या असतील त्या लवकर पूर्ण होत्यात. त्याच्यामुळे श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या जी होईल तुम्हाला ती सेवा तुम्ही नक्की करा पूर्ण महिनाभर, कारण श्रावण महिना अतिशय पवित्र आहे. त्या महिन्यामध्ये अनेक उपवास येत असतात किंवा अनेक सणवार त्या महिन्यामध्ये येत असतात. पूर्ण महिना सणावाराने भरलेला आहे. त्याच्यामुळं जितकी होईल तितकी भगवान शंकराची तुम्हाला त्या महिन्यामध्ये सेवा करायची आहे. तर एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या सेवेनं तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतीलच 100%. इतकी पवित्र ही सेवा आहे, भगवान शंकराचीच आहे. त्याच्यामुळं तुम्ही श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. तर ह्या सेवेनं काय होतं, आपल्या आयुष्यातले अनेक प्रश्न सुटतात. तुमचं लग्न असो, लग्न होत नसेल किंवा तुम्हाला संतती होत नसेल, त्याच्यामुळे तुम्हाला घर होत नसेल, त्याच्यानंतर कोणतीही नोकरी असो, कोणतेही प्रश्न असो तुमचे, ते तुमचे होत नाही आहेत, तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. तर शिवलीलामृताचं हे पारायण आहे, हे तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे. 7 दिवस हे पारायण करायचं आहे. कसं करायचं, काय करायचं त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांनी नसेल केलं किंवा ज्यांनी केलं असेल त्यांना नक्कीच अनुभव आलेला असेल, तर ह्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा. तर मी सुद्धा ह्या श्रावण महिन्यामध्ये करणार आहे. तर पूर्ण माहिती तुमची तुम्हाला त्याची सांगतेच, त्याच्या नियम अटी वगैरे. आपण जसं गुरुचरित्राचं पारायण करतो 7 दिवस, तसंच हेच सुद्धा पारायण 7 दिवसाचं आहे. तुम्हाला हे 7 दिवस करायचं आहे. त्याच्या नियम अटी कसं करायचं, अध्याय किती वाचायचे, पूर्ण पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची रुद्र झालं किंवा इतर काही सेवा झाल्या आपण सगळ्या करतो, पण ही पण सेवा तुम्ही नक्की करा. शिवलीलामृताचं पारायण आपण जर केलं तर आपल्या इच्छा पूर्ण होतातच, पण घरामध्ये सुख समृद्धी आनंद ऐश्वर घरामध्ये आपलं नांदत असतं. त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा करा. महिन्यातून एक वेळेस, पूर्ण महिना आहे. तर हे जे पारायण आहे हे आपण सोमवारी सुरू करायचं असतं. जसं गुरुचरित्राचं पारायण आपण शनिवारी सुरू करतो, तसं हे सोमवारी करायचं असतं, कारण हा सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे. तर सोमवारी हे पारायण सुरू करायचं. त्याच्यानंतर बघ, शिवलीलामृतमध्ये पूर्ण हे 14 अध्याय आहेत. बघा, 14 अध्याय तुम्हाला कसे वाचायचे, रोज 2 अध्याय घ्यायचे आहे, रोज 2 अध्याय घ्यायचे. आणि हे अध्याय कसे वाचायचे किंवा केव्हा वाचायचे, जसं आपण गुरुचरित्राचं पारायण आपण सकाळी उठून वाचतो ब्रह्ममुहूर्तामध्ये, त्याच्यानंतर कोणाला जर नाही झालं तर त्यांनी दुपारी पण वाचतात. तर हे पारायण करते वेळेस तुम्हाला सहसा उपवास पाळायचा आहे, म्हणजे एक मुखी म्हणजे एक वेळेस तुम्हाला जेवायचं आहे. तर कधी वाचायचं हे, तर भगवान शंकरांची आपण कोणती सेवा करतो ती जास्त प्रभावी ठरावी किंवा त्या सेवेचं लवकर फळ मिळावं, त्याच्यामुळे आपण सेवा भगवान शंकरांची प्रदोष काळामध्ये आपण करत असतो. तर प्रदोष काळ हा सायंकाळच्या वेळेस असतो, म्हणजे सूर्य मावळण्याच्या 1.5 तास अगोदर आणि 1.5 तास नंतर या वेळेला आपण प्रदोष काळ म्हणतो. तर श्रावण महिन्यामध्ये सहसा 6, 6:15 वाजता सूर्य मावळत असतो, त्याच्यामुळे 4, 4:30, 4:30च्या नंतर प्रदोष काळ सुरू होतो, त्याच्यानंतर 7:30 वाजेपर्यंत. तर ह्या काळामध्ये तुम्हाला हे पारायण करायचं आहे. रोज 2 अध्याय वाचायचे आहे, रोज फक्त 2 अध्याय आणि प्रदोष काळामध्ये करायचं. एक टाईम जेवण करायचं, त्याच्यामुळे दिवसभर तुम्ही उपवास करायचा, सायंकाळच्या वेळेस पारायण करायचं, पारायण झाल्यानंतर तुम्ही स्वयंपाक करून जेवण करायचं. तर असं हे पारायण तुम्हाला करायचं आहे. पारायण करते वेळेस खोटं बोलायचं नाही, त्याच्यात कोणाची निंदा करायची नाही, त्याच्यानंतर भांडणं तंडणं पण करायचे नाही. सात्विक वातावरण घरामध्ये ठेवायचं, मनामध्ये सात्विक विचार करायचे, भगवान शंकरांचे नामस्मरण करत राहायचं, तरच तुमच्या सेवेचं तुम्हाला लवकरात लवकर फळ मिळतं. कारण भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत आणि त्यांच्या भक्तांच्या एका हाकेला ते धावून येत असतात आणि भगवान शंकरांची ही प्रभावी सेवा आहे. त्याच्यामुळे तुमची कोणती इच्छा असो लवकर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हे नियम तुम्हाला पाळायचे आहेतच. त्याच्यानंतर आपण 7 दिवस हे पारायण करतो. तर 7 दिवस पारायण करते वेळेस पूर्ण ब्रह्मचर्य तुम्हाला पाळायचे आहे आणि त्याच्यानंतर कोणाच्या घरचं खायचं नाही. भगवान शंकराच्या मंदिर जवळ असेल तर मंदिरामध्ये जायचं. सुरुवातीला पारायण आपण करतो ते पारायण करायच्या अगोदर मंदिरात जायचं, भगवान शंकराच्या पिंडीवर पाणी, त्यानंतर बेल अर्पण करायचा आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा. जे काही नैवेद्य असेल, गोडाचा पदार्थ किंवा गोडाचं प्रसाद तुम्हाला तिथे नैवेद्य दाखवायचा, त्यांना प्रार्थना करायची आणि पाया पडून घरी येऊन नंतर पारायण करायचं. त्याच्यानंतर 7 दिवस झाले, 2-2 अध्याय वाचले, 7व्या दिवशी तुम्हाला भगवान शंकराच्या मंदिरात जायचं. त्याच्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा आणि जे तिथं जे एखादा ब्राह्मण वगैरे पुजारी वगैरे असतील तर त्यांना तुम्ही टावेल टोपी द्यायची, दक्षिणा द्यायची, तांदूळ किंवा धान्य काहीतरी दक्षिणा द्यायची. त्याच्यानंतर महादेवांच्या पिंडीवर 108 बेल व्हायचे. श्रावण महिन्यामध्ये खूप बेल भेटतो आपल्याला कुठेही मार्केटमध्ये, तर बेल 108 व्हायचा. सुरुवातीला नाही व्हायला तर शेवटच्या दिवशी का नाही 108 बेल व्हा. त्याच्यानंतर कारण ही सांगता आपली रविवारी येते आणि रविवारी येते, त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळं करायचं आहे. तर तुम्हाला हे मंदिरात नाही जाणं झालं किंवा नाही करणं झालं तर तुम्ही घरी पण हे करू शकता, घरी पण तुम्ही करा, महादेवांची आरती घ्या. तर हे असं पारायण तुम्हाला शिवलीलामृतचं करायचं आहे. खूप खूप प्रभावी हे पारायण आहे, बरेच जणांनी केलेलं आहे, तुम्ही सुद्धा नक्की एकदा करा, नसेल केलं तर. सोमवारी सुरू करायचं आणि रविवारी त्याची सांगता येते.
तर असं हे पारायण तुम्हाला करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.